जय shri krishna मित्रांनो, आज आपण कृष्ण जन्माची दिव्य अशी कथा ऐकणार आहोत, जे ऐकल्यानंतर आपले प्रत्येक पाप हे अपने आप दूर व्हायला लागतात आणि आपल्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण व्हायला लागतात. तर चला शांतपणे ही कथा सुरू करूया. फक्त त्याआधी या व्हिडिओला एक लाईक करा, सोबत कमेंटमध्ये जय shri krishna असं टाईप करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रात्रीचे बारा वाजले होते. मथुरा नगरीत प्रचंड पाऊस आणि विजांचा कडकडाट होता आणि तुरुंगाच्या लोखंडी साखळ्याही आपोआप तुटू लागल्या. पण का? कारण आज जन्माला येणार होता तो जो युगपुरुष आहे, तो जो धर्म संस्थापक आहे आणि ज्याच्या नाव ऐकताच वाईट शक्तीही थरथर कापतात. होय, म्हणजे श्रीकृष्ण. मथुरा नगरीवर राक्षस राजा कंसचे राज्य होते. एका दिवशी त्याची बहीण देवकीच्या लग्नाच्या वेळी आकाशातून एक जोरदार आवाज आला. एक भविष्यवाणी झाली, एक आकाशवाणी झाली. कंसा, तुझा अंत देवकीच्या आठव्या अपत्यात तुझ्या हातून होईल. हे ऐकून कंस जास्तच घाबरला आणि देवकी व तिचा पती वासुदेव यांना त्याने त्वरित तुरुंगात टाकून दिले. त्यानंतर देवकीने आपल्या सात अपत्य अपत्यांपैकी पहिल्या अपत्यांना जन्म दिला, पण प्रत्येकाला कंसाने निर्दयीपणे ठार मारले. लोकांच्या मनात भीती पसरली होती, पण वासुदेव व देवकीच्या मनात एकच विश्वास होता, भगवान नक्की येतील आणि धर्माचं रक्षण हे शंभर टक्के करतील. मथुराचा राजा कंस रक्ताचा तहानलेला, निर्दयी आणि अभिमानी. त्याला एके दिवशी आकाशवाणी झाली, तुझा अंत तुझ्या बहिणीच्या देवकीच्या आठव्या अपत्याच्या हातून होईल. आणि त्या दिवशीपासून देवकीच्या प्रत्येक बाळासाठी तो मृत्यू ठरलेला होता. देवकीने पहिले अपत्य जन्माला घातलं. वासुदेवला आनंद झाला, पण तुरुंगाच्या दरवाजातच कंस आला. त्याने ते बाळ हातात घेतले आणि पूर्ण निर्दयीपणे भिंतीवर आपटून ठार मारले. कंसच्या नजरेत दया नव्हती, फक्त भीती होती की हेच ते बाळ असू शकतं त्याचा अंत करणारं. दुसऱ्या वेळी देवकीच्या डोळ्यात आशा होती की कदाचित कंसला दया येईल, पण पुन्हा जन्माला लगेच कंस तुरुंगात आला. त्याने त्या बाळाचा गळा पकडून श्वास घोटून त्याचा जीव घेतला. देवकी रडत होती, पण कंसच्या हृदयात कठोर दगडाचं वजन होतं. त्यानंतर तिसऱ्या अपत्याला मारताना कंसने अजिबात वेळ घालवला नाही. त्याने तलवारीच्या एका वारानेच बालकाचं मस्तक छाटलं. वासुदेवाला त्याला थांबवून पाहिलं, पण सैनिकांनी त्याला पकडलं. चौथ्या बाळाचा जन्म झाला तेव्हा तुरुंगातील साखळ्या जड वाटत होत्या. कंसने यावेळी आपल्या तलवारीने पोटात घासलं. देवकी बेशुद्ध पडली हे सगळं दृश्य पाहून, पण कंस तरीही दया करत नव्हता. कंसला आता हे काम सवय झालं होतं. त्यानंतर पाचव्या बाळाला केसांनी पकडून हवेत फिरवून आणि जमिनीवर आपटलं. रक्ताने तुरुंगाचा फरशा सुद्धा लाल लाल झाल्या.
तरीही काही त्या कंसला दया येत नव्हती. यावेळी देवकी व वासुदेव दोघेही न घाबरता आप एकमेकांना सांभाळू लागले आणि त्यांच्या डोळ्यातून पाणी येत होतं. कंसने त्याला उचलून त्यांच्या सहाव्या पुत्राला एका सैनिकाला फेकून द्यायला सांगितले आणि त्या सैनिकाने बाळाचा गळा तोडला आणि त्यानंतर त्याला फेकून दिले. त्यानंतर सातव्या वेळी दिव्य शक्तींचा खेळ केला. हे बाळ देवकीच्या गर्भातून रोहिणीच्या गर्भातून हलवण्यात आलं. म्हणून कंसला वाटलं देवकीचं पोट पडलं आणि बाळ जन्मालाच नाही आलं. त्यानंतर रात्री बारा वाजले. आता जन्म होता आठव्या पुत्राचा. वीस तुरुंगातील दरवाजे आपोआप उघडले. वासुदेवने कृष्णाला टोपलीत ठेवून यमुना नदी पार केली. गोकुळमध्ये यशोदाच्या कुशीत श्रीकृष्णाला ठेवलं. तिथलं बाळ परत घेतलं. कथा इथे संपली नाही, इथून तर लीला सुरू झालेली आहे. कंसला वाटत होतं की तो प्रत्येक जन्माला आलेला अपत्य त्यांचा अंत करतो, पण असं नव्हतं. खरी परिस्थिती ही होती की तो जसा जसा प्रत्येक बाळाला मारत होता तसा तसा काळ त्याला हळूहळू कृष्णांच्या पावलाकडे नेत होता आणि खरी कथा ते इथूनच सुरू झाली. देवकीने पहिल्या सात अपत्यांना जन्म दिला होता, पण त्याला त्या प्रत्येक अपत्याला कंसाने निर्दयीपणे ठार मारलं. लोकांच्या मनात भीती पसरली होती, पण आता आठव्या अपत्यांचा दिवस आला. रात्र काळोखाने व्यापली होती. पाऊस मुसळधार पडत होता. तुरुंगातील साखळ्या आपोआप तुटल्या, दरवाजे उघडले आणि पहारेकरी गाढ झोपेत गेले. त्या क्षणी जन्म झाला श्रीकृष्णांचा. त्याच्या चेहऱ्यावर तेज होता, डोळ्यात करुणा आणि ओठांवर मंदहास्य. वासुदेवने कृष्णाला टोपलीत ठेवून यमुनाच्या काठीस्थ असलेल्या गोकुळ नगरीकडे निघाला. यमुना नदी प्रचंड पुरात होती, पण नदीने आपला प्रवाह थांबवला. जणू देवाला नमस्कार करत मार्ग देत होती. वासुदेवने कृष्णाला यशोदाच्या कुशीत ठेवलं. तिथं नवजात बालक घेऊन मथुरेला परतला. त्या रात्रीपासून मथुरा व गोकुळमध्ये नव्या युगाची वाट सुरू झाली. हा तो कृष्ण होता जो पुढे जाऊन कंसांचा अंत करणार होता. आता सकाळ झाली आणि सकाळ होताच कंसाला बालिकेच्या जन्माची बातमी मिळाली. त्याने त्या बालिकेला पकडून दगडावर आपटण्याचा प्रयत्न केला, पण ती बालिका योगमाया त्याच्या हातातून सुटली, आकाशात जाऊन प्रकट झाली आणि म्हणाली, अरे मूर्ख कंसा, तुझा अहंकार आणि तुझा संहार जन्माला आला आहे, तो तुझ्या हातून सुटला आहे. कंस अधिक क्रोधित झाला आणि त्याने मथुरेत जन्मलेल्या सर्व नवजात बालकांना मारण्याचा हुकूम दिला. गोकुळात श्रीकृष्णाचे बालपण आनंदात सुरू झाले, पण कंसाने राक्षसांना पाठवून त्यांना मारण्याचे अनेक प्रयत्न केले. पहिला राक्षस होता पूतना. पूतना नावाची राक्षसी सुंदर स्त्रीचे रूप घेऊन श्रीकृष्णाला विषारी दूध पाजायला आली, पण श्रीकृष्णाने तिचा जीव शोषून घेतला.
त्यानंतर लहानपणी पाळण्यात झोपलेला कृष्ण पायाने लाथ मारून रथ उलटतो आणि राक्षसाचा वध करतो. ते राक्षस होतं शक्तिसूर. तृणावर्त वध. वादळ रूपी धारण केलेल्या तृणावर्ताचा सुद्धा कृष्णाने वध केला होता. कंसाच्या सततच्या हल्ल्यामुळे नंद महाराजांनी गोकुळ सोडून वृंदावनात वस्ती केली. तिथे कृष्ण बलरामने गाई राखली, बासरी वाजवली, गोप गोपिकांसोबत खेळ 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 खेळले, कलियुग नागाचा पराभव केला. या यमुनेत राहणाऱ्या विषारी कालियू या नागाचा फण्यावर श्रीकृष्णाने नृत्य केले आणि त्यांना यमुनेतून हकलून दिले. गोवर्धन लीला. इंद्राच्या पावसापासून गोवर्धनाच्या पहाडाने श्रीकृष्णांना, गोकुळवासियांना आणि जे त्यांचे भाविक भक्त होते त्यांना वाचवले. कंसाने अखेर श्रीकृष्णाला मथुरेत आणण्यासाठी मल्लयुद्धाचा बहाणा केला. आखाड्यात चाणूर मुष्टी राक्षसांचा वध करून श्रीकृष्णाने स्वतः कंसाला पकडले आणि त्यांचा संहार केला. कंसवधानंतर श्रीकृष्णाने वासुदेव देवकीला कारागृहातून मुक्त केले. उग्रसेनाही पुन्हा राजा बनले आणि धर्मरक्षाचे रक्षणाचे कार्य सुरू केले. मित्रांनो, श्रीकृष्ण जन्माची हे दिव्य कथा जो कोणी व्यक्ती ऐकतो किंवा जो कोणी व्यक्ती या कथेला स्मरण करतो त्याच्या आयुष्यात नेहमी चांगल्या गोष्टी घडायला लागतात असं सांगितलं जातं. श्रीकृष्ण जन्माची ही दिव्य कथा जर तुम्हाला आवडली असेल, या कथेला ऐकून तुम्हाला जराशी जरी मन शांती मिळाली असेल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा. सोबत चॅनलवरती नवीन आले असाल तर आपल्या धार्मिक A S A Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारच्या डिटेल माहिती मिळत असतात. सोबत अशा जन्मकथा, धार्मिक व्हिडिओ आणि प्रत्येक डिटेल माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर मिळतो. त्यामुळे महाराष्ट्राचे number one A S A Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबत बाजूला असलेला बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि ही कथा तुमच्या प्रत्येक मित्रमैत्रिणीबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका.